जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
महापारेषण कंपनीतील स्टाफ सेटअप लागू करत असताना आधीची एकूण मंजूर पदे कमी न करता अंमलात आणावे. प्रस्तावित पुनर्रचना संघटनांनी सुचवलेल्या सूचनांचा अंतर्भाव अंमलात आणावा. खाजगीकरण फ्रँचाईज करण्याचे धोरण थांबवावे. कंपनीच्या अधिकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या लघुजल विद्युत निर्मित संघाने शासनाने अधिग्रहण न करता महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रात कार्यरत ठेवावे. कंपनीच्या 210 MWचे संच बंद करण्याचे धोरण थांबवावे. जुनी पेन्शन योजना लागू करावी. रिक्त पदे तात्काळ भरावीत. बदली धोरण चर्चा करून राबवण्यात यावी. सद्यस्थितीतील तिन्ही कंपनीच्या कंत्राटी व आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने कायम सल्लागार म्हणून सामावून घ्यावे व समान काम समान वेतनबाबत उच्च न्यायालयाचा निकाल लागू करावा. यासाठी महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारला होता. यावेळी संयुक्त कृती समितीचे BN Patil, RF Patil, Santosh Thackeray, Chatur Saindane, Deepak Sonawane, BD Patil, Ashish Kasar, HV Aire आदी उपस्थित होते.
BN Patil कामगार महासंघाचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आहे. या ठिकाणी 6 प्रमुख संघटनांचा एक दिवसाचा 7 जानेवारी रोजी संप या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध 9 मागण्यांसाठी पुकारलेला आहे. त्या 9 मागण्यांमध्ये रिस्ट्रक्चरिंग नावाचा एक भूत कामगार कपातीचा आड ह्या वीज मंडळामध्ये ह्या तिघ कंपन्या सुरू झालेला आहे. ह्या कामगार कपातीच्या विरुद्ध, रिस्ट्रक्चरिंगच्या विरुद्ध हा आमचा एक संप आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे मालेगाव, मुंब्रा, सीड, कळवा हे 3 डिव्हिजन पुन्हा खाजगीकरणाच्या निमित्ताने खाजगी कंपनीला देण्याचा जो काही घाट लावलेला आहे त्याच्या विरोधात आमचा हा संप आहे. 210 मेगावॅट संच जे बंद करण्याचं नाटक ह्या महानिर्मिती कंपनीमध्ये सुरू झालेलं आहे, त्याच्या विरोधात हा रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात आणि पेन्शन योजना जी जुनी आमची मागणी मान्य झालेली आहे, महाराष्ट्र शासनाने मान्य केलेली आहे, ती मागणी मान्य झालेली असताना सुद्धा जी लागू झालेली नाही ती पेन्शन योजना लागू करावी याच्यासाठी सुद्धा हा संप आहे. या संपामध्ये ज्या 6 संघटना प्रामुख्याने आहेत त्याच्यामध्ये वर्कर्स फेडरेशन आहे, कामगार महासंघ आहे, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन आहे, तांत्रिक कामगार संघटना म्हणून ज्या 2 संघटना आहेत त्या आहेत, इंटक आहे आणि या ठिकाणी काही संघटना ह्या संपाच्या निमित्ताने अपप्रचार ह्या लोकांच्या मध्ये करत आहेत. संपाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची आर्थिक मागणी ह्या ठिकाणी नाही. आर्थिक मागणी नसताना सुद्धा प्रशासन मात्र 19 तारखेला दिलेल्या संपाची नोटीस आम्हाला 3 जानेवारीला संपाच्या नोटिसीच्या बाबतीत चर्चेला बोलवलं, परंतु त्या ठिकाणी कुठलीही मागणी मान्य न झाल्या कारणाने, कुठल्याही सकारात्मक भूमिका या प्रशासनाने घेतल्या न कारणाने हा संप आम्ही करीत आहोत. या संपाच्या बाबतीत आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की आतापर्यंत कामगार हे रिकन्सिलेशनमध्ये जात होते, कामगार आयुक्ताकडे जात होतं. ह्या वेळेस मात्र उलटं झालं. या ठिकाणी वीज मंडळातले तिघे कंपन्या या संपाच्या बाबतीत ह्या कन्सिलेशनच्या याच्यामध्ये गेलेल्या आहेत, ज्याची आज तारीख या कन्सिलेशनची आहे. आम्हाला कुठल्याही वीज ग्राहकांच्या विरोधात हा संप नाही. वीज ग्राहकांवर जे काही अन्याय होणार आहे, वीज ग्राहकांचं जे नुकसान होणार आहे त्याच्या बाबतीत आहे. कारण वीज मंडळाचे हे जे पॉवर स्टेशन असतील, काही डिव्हिजन असतील, हे जर काही खाजगी कंपन्यांना दिलं तर त्या ठिकाणी आम्ही वीज निर्मिती करतो 2 रुपये 20 पैसे, 2 रुपये 50 पैसे. ज्या ठिकाणी आमचे जलविद्युत केंद्र आहेत, जे जलविद्युत केंद्र या ठिकाणी शासन हे पुन्हा खाजगी कंपन्याला देत आहे, ज्याची निर्मितीची किंमत एका युनिटची 75 पैसे आहे आणि या ठिकाणी त्या बाहेर दिल्यानंतर त्याची किंमत 3 रुपये होणार आहे. हा ग्राहकांना सुद्धा भोजन पडणार आहे, ग्राहकांना भोजन पडू नये आणि म्हणून या ठिकाणी आम्ही त्या पॉवर स्टेशन जे आहेत, ते जलविद्युत केंद्र जे आहे ते देऊ नये असे आहे. आत्ताच आमच्या जवळचं जळगाव विभाग जो होता, औरंगाबाद होतं, भिवंडी आहे, हे खाजगीकरणाला दिलं. त्या खाजगी कंपन्यांनी एक वर्षभर त्या ठिकाणी काम केलं, पैसे लाख करोडो रुपये ह्या वीज मंडळाचे बुडवून चालले गेले आणि परत त्याच कंपनींना मात्र आता या ठिकाणी खाजगीकरणाच्या निमित्ताने हे देण्याचा घाट या ठिकाणी आपलं.
बराच काम चालू ठेवलं का तुम्ही?
आणि आमच्यापैकी कुठल्याही माणूस ह्या 6 संघटनांचे जेवढे सभासद आहे सर्व लोक संपावर आहेत. ह्या संपाच्या आतापर्यंत आलेले आकडेवारी असे सांगते की 90% लोक ह्या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. काही गद्दार आहेत, काही चुकीच्या धोरणाच्या मागे गेलेले लोक आहेत, त्यांच्या जर की नगण्य अशी संख्या आहे. या ठिकाणी असलेली 6 ज्या संघटना आहे ह्या महाराष्ट्रात या वीज क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वात प्रबळ मोठ्या आणि कामगारांना न्याय मिळवून देणाऱ्या संघटना आहेत. एक दिवसाचा हा संप आहे. एक दिवसाच्या संपामध्ये सर्वांनी जे काही भाग घेतला त्याबद्दल सर्व कामगारांच्या, सर्व संघटनांच्या प्रतिनिधीचे आपलं सुद्धा आम्ही धन्यवाद देतो.